सोलापूरच्या घोंगडे वस्तीमध्ये काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास दोन गटात तुफान दगडफेक झाली. या दगडफेकीत अनेक दुचाकी रिक्षांचं मोठं नुकसान झालं आहे. याशिवाय या घटनेत 7 जणांहून अधिक जण जखमी झाले आहेत. यात माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या 2 मुलांचा देखील समावेश आहे. घटना घडल्यानंतर पोलिसांची मोठी फौज घटनास्थळी दाखल झाली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान या घटनेला काही समाजकंटकांकडून जातीयतेचा रंग दिला जात आहे. यावर खुद्द सुरेश पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघा काय म्हणाले सुरेश पाटील.
या ठिकाणी हे काय हिंदू मुस्लिम भांडण नाही आहे. जनता जनार्दनांनी कोण कोण ऐकले असतील, हे जातीचं भांडण झालेलं आहे, धर्माचे भांडण झाले, हे जातीचं धर्माचं भांडण नाही आहेत. परंतु इथल्या वैयक्तिक आमचं पूर्वीपासून गेल्या 25 वर्षात 30 वर्षापासून खालचे जे काही घराघरातले भांडण आहेत त्याला जातीचा रंग कुणी देऊ नये. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी सांगतो की आपण शांततेचा प्रस्ताव करावा, कुणी यामध्ये जातीवाद करणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण राहू नये, हीच मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो.